Haryana आणि जम्मू काश्मीरमध्ये मतमोजणी सुरू आहे. आपण हरियाणा संदर्भातली चर्चा करत होतो, त्यानंतर आता जम्मू काश्मीरात काय परिस्थिती आहे तेही पाहूया. जम्मू काश्मीरात काँग्रेस आघाडीची निर्णायक वाटचाल सुरू आहे. नॅशनल कॉन्फरन्सला चांगल्या जागा मिळताना दिसत आहेत, आघाडीवर आहेत. बहुमताकडे काँग्रेस आघाडीची वाटचाल सुरू आहे आणि विशेष बाब म्हणजे भाजपा प्रथमच जम्मू काश्मीरात विरोधी पक्ष बनणार आहे. 2018ला जे सरकार युती होती त्यांची PDP सोबत ती तुटली, त्यानंतर 10 वर्षानंतर निवडणुका होत आहेत जम्मू काश्मीरात आणि 370 हटवल्यानंतर 370 कलम हटवणं हे भाजपाचा ऐतिहासिक निर्णय बोललं जात होतं. त्यानंतरची ही निवडणूक आणि त्याची मतमोजणी सुरू आहे. या दोन राज्यांमध्ये जी मतमोजणी सुरू आहे त्याच अनुषंगानं चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत गोपाळ तिवारी काँग्रेसचे नेता जोडले गेलेले आहेत. गोपाळजी, जम्मू काश्मीरच्या परिस्थितीवर जर आपण भाष्य करूयात, जम्मू काश्मीरामध्ये तुमची जी काँग्रेस आघाडी आहे ही निर्णायक वाटचालीवर चालताना दिसते. 370 नंतर 10 वर्षानंतरची निवडणूक, 10 वर्ष निवडणूक नाही घेतली त्याचा फटका भाजपाला बसला आणि फायदा काँग्रेसला झाला असं दिसतंय का? काय आपलं मत? गोपाळजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
मध्ये दुसरा आवाज हिंदी चॅनलचा आवाज मध्ये झालाय.
माझा प्रश्न कळला आपल्याला की मी एकदा परत विचारू?
हिंदी चॅनलचा आवाज येतोय मध्ये.
बरं, ते तांत्रिक काही अडचणींचं त्रुटी दिसते, ती नंतर आम्ही ठीक करूयात.
हिंदी चॅनलचा आवाज येतोय मध्ये.
मात्र माझा प्रश्न आपल्याला कळलाय?
हिंदी चॅनलचा आवाज येतोय मध्ये.
काही तांत्रिक अडचणींमुळे गोपाळ तिवारी यांना जरा आवाज नीट जात नाहीये, ती आम्ही सुधारू आणि त्यांना परत प्रश्न विचारू. जम्मू काश्मीर विधानसभेसंदर्भातली चर्चा आपण करतोय. जम्मू काश्मीरमध्ये निर्णायक वाटचाल काँग्रेस आघाडीची सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आघाडी 49 जागा घेताना दिसतीये, तर बहुमताचा आकडा 46 आणि त्यापेक्षा 4 जागांवर जास्त अशी आघाडी आहे. त्यामुळे भाजपाला इथे फटका बसताना दिसतोय. अतिशय निर्णायक इथलं निवडणुकीतलं मतदान आणि त्यानंतर मतमोजणी होतीये. त्यानंतर आता भाजपा इथं सत्तेत येणार, कारण 370 कलम हटवल्यानंतर तिथला जो हिंसाचार थांबवला तो भाजपामुळेच थांबला. भाजपामुळे सुगीचे दिवस जम्मू काश्मीरात आले असं सातत्यानं बोललं जात होतं आणि गेल्या 10 वर्षापासून तसं तिथले स्थानिक नेते सुद्धा प्रचार करताना दिसत होते. पण ज्या वेळेला प्रत्यक्ष आज मतदान झालं, आता मतमोजणी होतीये, त्या मतमोजणीनंतर जम्मू काश्मीरातल्या जनतेनं कुणाला कौल दिलेला आहे ते स्पष्ट होणारच आहे. पण सुरुवातीचे गेल्या 3 ते 4 तासापासून जी मतमोजणी सुरू आहे त्यातले कल आपण पाहतोय आणि त्या कलनुसार सातत्यानं भाजपा ही पिछाडीवरच जम्मू काश्मीरमध्ये दिसतीये. सुरुवातीपासूनच काँग्रेस आघाडीनं इथं चांगला आकडा बनवून ठेवलेला होता आणि त्याच अनुषंगानं ते आघाडीवर दिसतायत.
याबाबत बोलण्यासाठी काँग्रेस नेता गोपाळ तिवारी आपल्यासोबत आहेत. गोपाळजी, 370 आणि हा ऐतिहासिक निर्णय भाजपानं घेतला, त्यानंतर हिंसाचार थांबला असे दावे केले जात होते. जम्मू काश्मीरात भाजपाला फटका बसला, का बसला आणि आपली युती जी आहे आघाडी काँग्रेसची निर्णायक वाटचालीवर आहे, काय फायदा झाला असावा आपल्याला असं वाटतं?
हे बघा, तसं काही झालेलं नाही, हे त्या जनतेने आता तिथं स्पष्ट केलंय. आणि ही निवडणूक देखील भारतीय जनता पक्षाला, केंद्र सरकारला, निवडणूक आयोगाला घ्यावी लागली. घ्यावी लागली याचा अर्थ असा आहे की कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने जेव्हा फटकारलं, 1-1.5 वर्षापूर्वी पण देखील फटकारलं की आपण निवडणुका कधी घेताय, आणि आता त्या ठिकाणी त्यांना सांगितलं गेलं की सप्टेंबर अखेर निवडणुका घ्या, तेव्हा त्यांना ह्या निवडणुका घ्याव्या लागल्या. आता 370 हे केलं, त्याचा संविधानिक तरतूद अशी आहे की त्या विधानसभेचं जनतेचं प्रतिनिधित्व जे करतात त्यांचं मत घ्यायला पाहिजे, परंतु विधानसभा यांनी बरखास्त केली, पीडीपी बरोबरच सरकार स्वतःच बरखास्त केलं, त्याच्यानंतर राष्ट्रपती राजवट लावली आणि त्याच्यानंतर फक्त राज्यपाल जे यांनीच नेमलेले त्यांचं एक पत्र घेतलं की 370 ला आमचा पाठिंबा आहे. आता राज्यपालाचं मत हे विधानसभेचं मत होऊ शकतं का? तिथे 90 जागा आहेत त्या विधानसभेमध्ये, त्यांनी त्या राज्याचा दर्जा देखील रद्द केला आणि केंद्रशासित प्रदेश हे केला आणि सुमारे 5-6 वर्ष त्यांनी अशीच काढली. डोवाल अनेक वेळा गेले, परंतु तिथे हिंसाचार थांबला नाही, अनेक ठिकाणी तिथे हत्या झाल्या. आणि त्या जेव्हा 2016 मध्ये नोटबंदी केली त्याच्यानंतर एक महिन्यात जी चकमक झाली तिथे 2-2 हजारच्या नोटा त्या अतिरेक्यांकडे मिळाल्या. हे जेव्हा मोदी साहेब म्हणत होते नोटबंदी कशासाठी, की
म्हणजे जम्मू काश्मीरच्या विकासासाठी जे काही निर्णय घेतले आणि त्याचा बाऊ केला जात होता भाजपाकडून, तो तिथे प्रत्यक्षात उतरताना दिसला नाही असा थेट आरोप काँग्रेसच्या वतीनं गोपाळ तिवारी करतायत असं दिसतंय. धन्यवाद गोपाळजी, आपण या चर्चेत सहभागी झाले. ही चर्चा सतत सुरूच राहणार आहे आणि या संदर्भातला जो काही निकाल येणार तो प्रेक्षकांना आम्ही दाखवू. तुर्तास आपण या चर्चेत सहभागी झाला त्यासाठी धन्यवाद.